युवकाची बिबट्याच्या तावडीतून सुटका. रेठरे धरण येथील ही घटना. जबड्यात कुत्र्याची शिकार व नजरेत हल्ला करण्याची तयारी या आवेशात असलेल्या बिबट्याचा थरार रेठरे धरण येथील विजय बाजीराव पाटील या युवकाने अनुभवला. घटनास्थळी डंपर आल्याने बिबट्याच्या तावडीतून त्याची सहीसलामत सुटका झाली. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, अशी थरारक घटना रेठरे धरण येथे सोमवारी पहाटे 3च्या सुमारास घडली. परंतु 2 दिवसानंतर हा प्रकार उजेडात आला. रेठरे धरण तलावाच्या पूर्वेस माळरानावर शेतातील कामासाठी मशीन सुरू होते. त्यामुळे विजय पाटील हा युवक एकटाच तेथे झोपला होता. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पावलाचा आवाज आल्याने त्याने त्या दिशेने विजय याने बॅटरी दाखवली. त्यावेळी बिबट्याच्या तोंडात कुत्र्याची शिकार दिसली, पण बिबट्या युवकाच्या दिशेने येऊ लागला. त्याचवेळी त्याने आरडाओरडा केला, परंतु जवळ कोणीच नव्हते. विजय देखील पुढे बिबट्याकडे पाहत पाठीमागे चालत असताना त्याच्या पायाला दगड लागून पाय रक्तबंबाळ झाला. त्याचवेळी जबड्यातील कुत्र्याला खाली टाकून देत बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु अर्धा तास हा थरार सुरू होता. त्याचवेळी तेथे एक डंपर आला. त्याच्या उजेडात चालकाला बिबट्या व समोर युवक असल्याचे दिसल्यानंतर त्याने घाबरलेल्या विजयला डंपरच्या केबिनमध्ये घेतले आणि बिबट्याच्या तावडीतून त्याची सुटका केली.